ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानदेवांची 11व्या अध्यायाची प्रस्तावना, भाग दुसरा. अध्यायातील शांत व अद्भुत हे दोन रस. ओव्या आहेत 4 ते 7. ज्ञानदेवांनी पहिल्या 3 ओव्यामध्ये 11व्या अध्यायात शांत रस असून त्याच्या घरी अद्भुत रस कसा पाहुणा आला आहे त्याचं वर्णन केलं. आता ते या दोन रसांचा या अध्यायात कसा संगम झाला आहे ते वर्णन करत आहेत.
परी शांताद्भुत बरवे, जे डोळी यांच्या अंजुळी घ्यावे, जैसे हरिहर प्रेम भावे आले खेवा.
परंतु शांत व अद्भुत हे दोन चांगले रस या अध्यायात इतक्या मुख्यत्वाने आहेत की ते डोळ्यांना उघड दिसतील. जसे विष्णू व शंकर हे एका योग्यतेचे देव प्रेमभावाने एकमेकांना भेटायला यावेत.
ना तरी अवसेच्या दिवशी भेटली बिंबे दोन्ही जैशी, तेवी एक वळा रसी केला येथ.
अथवा अमावास्येच्या दिवशी ज्याप्रमाणे सूर्यबिंब व चंद्रबिंब यांच्यात अंतर राहत नाही, कारण ती बिंबे एकाच दिशेला असतात, त्याप्रमाणे या अध्यायात हे दोन रस एकत्र आले आहेत.
मीनले गंगे यमुनेचे ओघ, तैसे रसा जाहले प्रयाग, म्हणून सुस्नात होत जग आघवे येथ.
ज्याप्रमाणे प्रयाग क्षेत्रात गंगा व यमुना या दोन नद्यांच्या ओघांचा संगम झाला आहे, त्याप्रमाणे या अध्यायात शांत व अद्भुत या दोन रसांचा मिलाप होऊन 11वा अध्याय हा प्रयाग क्षेत्रच बनला आहे. म्हणून सर्व जग येथे स्नान करून पवित्र होते.
माझी गीता सरस्वती गुप्त, आणि दोन्ही रसते ओघ मूर्त, या लागी त्रिवेणी हे उचित फावली बापा.
ज्याप्रमाणे प्रयाग क्षेत्रात गंगा व यमुना या दोन नद्यांचे ओघ प्रगट दिसतात व या दोन नद्यांच्या ओघामध्ये जशी सरस्वती नदी गुप्त आहे, त्याप्रमाणे या अध्यायात शांत व अद्भुत हे दोन रस स्पष्ट दिसणारे आहेत व या दोन रसात गीता ही गुप्त सरस्वतीच आहे. म्हणून बाप हो, ही योग्य त्रिवेणी सर्वांना प्राप्त झाली आहे. म्हणजे तीन नद्यांचा संगम सर्वांना प्राप्त झाला आहे.
ज्ञानदेवांनी सांगितलं की या 11व्या अध्यायात शांत व अद्भुत हे दोन रस एकत्र आलेले आहेत व इतर रसांनाही या अध्यायात मान मिळालेला आहे. आता ते या दोन रसांचा संगम या अध्यायात कसा झाला आहे ते स्पष्ट करणार आहेत.
हरिहरांनी ज्याप्रमाणे प्रेमाने आलिंगन द्यावं त्याप्रमाणे शांत व अद्भुत या दोन रसांनी एकमेकांना आलिंगन दिलेलं आहे. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शंकर. हरी हा वैकुंठवासी, ऐश्वर्य संपन्न व अत्यंत पराक्रमी आहे. तर हर म्हणजे शंकर हे अत्यंत विषय विरागी असून स्मशानवासी आहेत. शंकरांचे ज्ञान, वैराग्य वगैरे गुण ऐकून शांतरस उत्पन्न होतो, तर विष्णूंचा अद्भुत पराक्रम ऐकून अद्भुत रस उत्पन्न होतो. त्यामुळे ज्ञानदेवांनी या दोन रसांच्या भेटीला हरिहरांच्या आलिंगनाची उपमा दिलेली आहे, ती सार्थच आहे. दुसरी उपमा दिली आहे की अमावास्येच्या दिवशी ज्याप्रमाणे सूर्य व चंद्र ही दोन बिंबे मिळून जातात त्याप्रमाणे शांत व अद्भुत रस एकत्र आले आहेत असं त्यांना वाटतं. विश्वरूप दर्शनाचा 11वा अध्याय अनेक रसाने युक्त असला तरी त्यात शांत आणि अद्भुत हे दोन रसच महत्वाचे आहेत. ना तरी अवसेच्या दिवशी भेटली बिंबे दोन्ही सरसी, तेवी एका वेळा रसी केला येथ. अमावास्येच्या दिवशी सूर्यबिंब आणि चंद्रबिंब दोन्ही मिळून जातात, म्हणजे एकत्र येतात. त्याप्रमाणे या अध्यायात अद्भुत आणि शांत हे दोन्ही रस एकत्र आलेले आहेत असे ज्ञानदेव म्हणतात. ही उपमा अत्यंत उचित आहे. सूर्याचा प्रकाश अद्भुत आहे, सूर्य अत्यंत तेजस्वी आहे. तसेच त्याचा प्रकाश हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळी रूपं धारण करतो. सकाळी हळूहळू फाकत जाणारी त्याची किरण दुपारी प्रखर प्रकाश देतात, तर संध्याकाळी पुन्हा तापलेल्या जीवसृष्टीला निववतात. तर चंद्राचा प्रकाश शांत आहे. अमावास्येला चंद्र आकाशात दिसत नाही, जणू काही तो सूर्यबिंबात मिसळून जातो. त्याप्रमाणे अद्भुत आणि शांतरस दोन्ही एकमेकात मिसळून गेलेले आहेत. तिसरी उपमा आहे गंगा, यमुना, सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमाची. प्रयाग क्षेत्र त्रिवेणी संगमासाठी प्रसिद्ध आहे. 11वा अध्याय म्हणजे सुद्धा जणू काही गंगा व यमुना रूपी अद्भुत आणि शांत रसांचा संगम आहे. गंगा व यमुनेप्रमाणे शांत आणि अद्भुत रस हे येथे प्रकट आहेत. शांत रस हा गंगेप्रमाणे आहे, तर अद्भुत रस हा यमुनेप्रमाणे आहे. यमुनेच्या पाण्याची छटा गंगेच्या पाण्यापेक्षा वेगळी आहे, तर गीतारूपी सरस्वती नदी येथे गुप्त आहे. त्रिवेणी संगमात स्नान करून ज्याप्रमाणे पावित्र्य प्राप्त करून घ्यायचं, त्याचप्रमाणे या त्रिवेणी संगमात स्नान करून पावित्र्य प्राप्त करावं. कारण येथे भगवंतांनी अर्जुनाला विश्वरूप प्रत्यक्ष दाखवलेलं आहे. त्यामुळे इथे स्नान केल्याने दोष औषधालाही उरणार नाही. या 11व्या अध्यायाला त्रिवेणी संगमाची उपमा देऊन पुढे या संगमात प्रवेश कसा करता येईल ते ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.